मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठी भाषेसाठी वापरल्या जाणाऱ्या देवनागरी लिपीमध्ये एकूण 5 अनुनासिका आहेत. ग, ज, ण, न आणि म. या पाचही अनुनासिक व्यंजनांचा उच्चार नक्की कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत. शब्दयोगच्या 12व्या भागामध्ये आपण म या व्यंजनाचा उच्चार नेमका कसा होतो ते पाहिलं, कारण आपल्या सगळ्यांनाच म हे अनुनासिक अगदी व्यवस्थित उच्चारता येतं, पण बाकीच्या अनुनासिकांच्या बाबतीत मात्र आपल्याला तो उच्चार कसा आहे हे बऱ्याचदा नीट समजत नाही. आणि म्हणूनच आपण म च्या उच्चारामागचं शास्त्र बघितलं. ब या तिसऱ्या व्यंजनाचा म्हणजे प गटातल्या ब या तिसऱ्या व्यंजनाचा नाकातून उच्चार केला की आपल्याला म ऐकायला येतो. त्याचप्रमाणे क वर्गातल्या ग या तिसऱ्या व्यंजनाचा जर आपण नाकातून उच्चार केला तर आपल्याला ग हे अनुनासिक ऐकायला येतं. हा सराव नक्की करून बघा. च वर्गातल्या तिसऱ्या क्रमांकाच्या ज या व्यंजनाचा नाकातून उच्चार केला की ज हे अनुनासिक आपल्याला ऐकायला येतं. याचाही उच्चार सरावाने तुम्हाला नक्की जमेल. ट वर्गातल्या ड या तिसऱ्या व्यंजनाचा नाकातून उच्चार केला की ण ऐकायला येतो. ण आणि न यांच्या उच्चारातला फरकही नीट समजून घ्या. जेव्हा आपली जीभ ण असा उच्चार करते तेव्हा तिचं टोक हे टाळूच्या मागच्या बाजूला म्हणजेच मूर्धेला लागतं आणि म्हणूनच ट, ठ, ड, ढ, ण ही मूर्धन्य व्यंजनं आहेत, कारण त्यांचा उच्चार करताना आपल्या जिभेचं टोक मूर्धेला स्पर्श करतं. त्यामुळे जेव्हा तुमची मूर्धा, तुमची जीभ मूर्धेला स्पर्श करते तेव्हा ण चा उच्चार होतो आणि जेव्हा तुमची जीभ दातांच्या मागच्या बाजूला लागते तेव्हा न चा उच्चार होतो. याचा उच्चार करताना सुद्धा जर तुम्ही लक्ष दिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की त वर्गातल्या द या तिसऱ्या व्यंजनाचा नाकातून उच्चार केला की न ऐकायला येतो. याच प्रकारे मागच्या भागात पाहिल्याप्रमाणे ब चा म्हणजे प वर्गातल्या तिसऱ्या क्रमांकाच्या ब या व्यंजनाचा नाकातून उच्चार केल्यावर आपल्याला म ऐकायला येतो. बघा मंडळी, ग, ज, ण, न, म या सर्व अनुनासिकांचे उच्चार कसे आहेत आणि ते कसे करायचे हे आपण पाहिलं. तुम्ही जर याचा रोज सराव केला तर 8-10 दिवसांमध्ये, 15 दिवसांमध्ये किंवा फार फार तर महिन्यामध्ये तुम्हालाही ही सगळी अनुनासिकं अगदी सहज आणि स्पष्ट उच्चारता येतील. आपली मराठी भाषा आणि तिची देवनागरी लिपी या दोन्ही गोष्टी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यांच्यातला परस्पर संबंध जर आपल्याला समजला आणि त्याचा वापर करता आला तर भाषेच्या वापरातला आनंद वाढतो. हा आनंद एकमेकांमध्ये वाटूया आणि आपल्या भाषेशी मैत्री करूया.